कल्याणमध्ये एका व्यावसायिकाने त्याच्या सात वर्षीय मुलासह पत्नीचा गळा दाबून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. दीपक गायकवाड असे या क्रूर पतीचे नाव आहे. त्याचे कल्याण शहरात नानूज वर्ल्ड नावाने खेळण्याचे दुकान आहे. स्वतः दीपकने देखील आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेनंतर दीपक गायकवाड पसार झाला होता. आज सकाळच्या सुमारास दीपकला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. मयत महिला अश्विनी गायकवाड हिच्या कुटुंबियांनी क्रूर कर्मा दीपकला कठोरातील कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली. दीपक अश्विनीला पैशांसाठी शारीरिक मानसिक त्रास द्यायचा. अनेकदा त्याने अश्विनीच्या कुटुंबियांकडे पैशांची मागणी देखील केली होती. काही दिवसांपूर्वीच अश्विनीच्या कुटुंबियांनी दीपकला पाच लाख रुपये दिल्याचा आरोप देखील केला. आरोपी दीपक गायकवाड याला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी तिच्या कुटुंबियांनी केली.
माझं नाव विकेश भास्कर मोरे आणि काल मला तिचा एक कॉल आलेला सव्वा अकराच्या दरम्यान का विकी, मला तुला अर्जंट भेटायचं आहे आणि मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू काही करून एक वाजेपर्यंत तिकडे पोच. त्याच्यानंतर तिचा फोन स्विच ऑफ आला. त्याच्यानंतर मी ती घटनास्थळी पोचलो. मी बघितलं तर घराला लॉक होता. त्याच्यानंतर मी त्यांच्या शॉपवर गेलो तर शॉपवर बहीण नव्हती. मी परत घरी गेलो तर मला असं कळण्यात आलं की ते लोकं दोन दिवसासाठी बाहेर गेलेत. तर मी माझ्या घरी गेलो. माझ्या घरी गेल्याच्या नंतर मला त्याच्या मित्राचा फोन आला, एका माझ्या मित्राचा फोन आला जो त्या जागी होता. त्यांनी मला बोललं की विक्की, तू लवकरात लवकर बिल्डिंगच्या इथे ये, इथं काहीतरी प्रॉब्लेम झाली आहे. तर आम्ही तिकडे बि बिल्डिंगच्या इकडे गेल्याच्या नंतर त्याचा भाऊ आकाश सुरवडे, जो चोवीस तास त्याच्यासोबत असायचा, जो त्याच्या पर्सनल लाईफशी कनेक्टेड आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण तो लपवण्याचा प्रयत्न करतो आहे.
फॅमिली पण फॅमिली पण इन्व्हॉल्व आहे.
आणि आम्ही तिकडे गेल्याच्या नंतर त्यांनी नाटक सुरू केलं फोनचं. तोपर्यंत दीपक गायकवाड त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होता. त्याच्यानंतर तो महात्मा फुले चौकीला आला, त्यांनी स्वतःनीच कंप्लेंट टाकली आणि आम्हाला फोन करून सांगितलं का मला दीपक गायकवाडचा फोन आला आहे का तू विक्कीला बोल का त्याच्या बहिणीला कुठं शोधू नको, त्याच्या बहिणीला आणि भाच्याला मी आतमध्ये मारून टाकले विष देऊन. त्याच्यानंतर मी दरवाजाचा लॉक तोडला. लॉक तोडल्याच्या नंतर माझ्या भाच्याला आणि माझ्या बहिणीला विष देऊन ह्या माणसाने मारून टाकलेलं. आणि खूप दिवसापासून हे लोक तिला टॉर्चर करत होते पैशांसाठी. तो माणूस दीपक गायकवाड, आकाश सुरवडे, दर्शन बागुल, त्याची बहीण ज्योती आणि त्याची आई सुनीता गायकवाड हे सगळे याच्यामध्ये सामील आहेत. जेव्हा मी दरवाजा तोडल्याच्या नंतर जर दहा मिनिटानंतर हे माणसं भिवंडीवरून तिथं कसे काय पोचले, मला याचं उत्तर पाहिजे. आणि आत्तापर्यंत यांचा एकही माणूस, मी दहा वेळेस बोललो तुम्ही यांना कस्टडीमध्ये घ्या, यांनी अजून त्यांना कस्टडीत नाही घेतले. हे लोक सगळे बाहेर फिरताय.
एक गेला तर एक काल रात्री एकाच्या घरी गेलो तर तो बोलतोय मला माहीत नाही, तो झोपलेला आहे. आकाश सुरवडे बोलतो दोन दिवसापासून मी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आणि चोवीस तास तो तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारा व्यक्ती आहे. आत्ता शेवटच्या दिवशी तिला मारहाण करून घरी पाठवलं पाच लाखासाठी. आम्ही पाच लाख रुपये तिला दिले. त्याच्या अगोदर पण तिला आम्ही पाच ते सात आठ किती पैसे तिला दिले. तिला फक्त एकच धमकी द्यायचे, पैसे घेऊन ये नाही तर आम्ही तुझ्या मुलाला मारून टाकू. शेवटी त्यांनी तिच्या मुलाला मारूनच टाकला. आणि आमच्याकडून पाच लाख आमच्याकडून पाच लाख रुपये घेऊन त्यांनी त्याच्या आईला भिवंडीला दुकान टाकून दिलं.
त्याला फाशी द्या साहेब, त्याला फाशी,
दुकानाचे डिपॉझिट भरले. तिला तो रोज टॉर्चर करायचा. ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होती. ती मला रोज सांगायची विकी मला छळताय, मला हे करताय. मी तिला बोलायचो चिमो तू निघून ये, तू निघून ये. बोलती नको नको, नवरा आहे माझा. ती थांबली त्याच्यासाठी आणि त्यांनी तिला विष देऊन आणि तिचा गळा दाबून तिला मारून टाकलंय. मला फक्त एवढं पाहिजे, माझी बहीण मेली आहे, त्याला पण फाशीच द्या, बाकी मला काहीच नाही, काहीच आम्हाला नाही पाहिजे.
त्याला फाशी द्या, फाशी,
त्यांनी खूप ओव्हर केले, खूप अति केले आमच्यासोबत.
फाशी द्या त्याला, त्याला फाशी द्या,
आणि साहेब हे ना, हे सगळं स्क्रिप्टेड आहे. याच्यात सगळे त्याचे नातेवाईक मिसळलेले आहेत.
त्याच्या आईला पण फाशी द्या.
हे तो कंटिन्यू आकाश सुरवडेच्या कॉन्टॅक्टमध्ये होता, तो सगळं त्याला सांगत होता. त्यांनी मारून टाकल्याच्या नंतर गाडी जागेवर बोलवली, गाडीत बसून तो गेला. अर्धा रस्ता क्रॉस केल्याच्या नंतर त्यांनी आकाशला सगळे ऑफिसेस बंद करायला सांगितले. प्लीज साहेब एवढीच विनंती आहे, माझ्या बहिणीसोबत झालंय, दुसऱ्यांच्या बहिणीसोबत नको होऊन देऊ.